या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
गेल्या अनेक दिवसापासून दत्तात्रय मच्छीमार संस्थेवर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. नेमकं या आरोप प्रत्यारोपाचं मेन म्हणजे या संस्थेचे सभासद श्री दीपकजी पोहणे आपल्यासोबत आहेत. यांनी सुरुवातपासून या संस्थेला आरोप प्रत्यारोप केले आहेत. नेमकं काय विषय असं तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून या संस्थेला आरोप प्रत्यारोप करत आहेत, काय विषय आहे सर?
माझं नाव दिलीप भाऊरावजी पोहणे. मी या संस्थेचा सभासद आहे. परंतु 3 वर्षापासून याच्यामध्ये मी लक्ष दिलं, माझ्या लक्षात आलं या संस्थेने हे डॅम प्रायव्हेट लोकांना जे चालवायला दिलं आणि त्यांनी जो अन्याय केला, 2-4 लोकांना मारलं, तेव्हा मी या संस्थेमध्ये लक्ष दिलं. आमसभेमध्ये मला कोणत्याच प्रकारचं उत्तर दिलं नाही, उडवाउडवीची उत्तर दिली. आणि त्या आमसभेमध्ये यांचेच लोक यांच्या प्रेशरमुळं यांना घबरावे त्याच्यामुळं माझ्या इथून कमी लोकं होते. आणि त्या आमसभेमध्ये पण माझ्यावर प्रेशरला कोण्याच प्रश्नाचं मला उत्तर दिलं नाही. आणि तेव्हापासून मी बाकी बोलल्यापेक्षा कागदोपत्री व्यवहार केला. माहितीच्या अधिकारात ऑडिट नोट काढली, बाकीची कागदपत्र काढले आणि ते तक्रार मुंबईमध्ये केली. मुंबईमध्ये केल्यानंतर त्यांनी ऑडिटर नेमला, ऑडिटर नेमल्यानंतर त्या संस्थेचं अधिकाऱ्याने ऑडिट केलं. त्या संस्थेच्या कागदपत्रामध्ये ऑडिटर साहेबाला सगळ्या चुक्या आढळल्या आणि ते म्हणते का सगळे कागदपत्र आमच्याजवळ आहे. मग कागदपत्र असताना जर ऑडिटर चुक्या काढून राहिला तर मग या लोकांना भीती कशाची पाहिजे का आमच्याकडे आहे, तुम्ही असं नका करू तसं नका करू. आणि हे जे खोटे बिलं लावले आहे याच्यामध्ये 2 वर्ष काटेकोटे नाही आणि तिसऱ्या वर्षी काटेकोटे दाखवले, असे बरेचसे प्रकार आहे, बराचसा घोळ आहे. आणि आता मला असं वाटते का हे प्रकरण राजकीय दबावामुळं हे दाबण्याचा प्रयत्न करून राहिले. आणि ज्या अधिकाऱ्यानं OSD साहेबांनी लेटर आदेश दिला का यांच्यावर FIR दाखल करा, परंतु आता त्या OSD साहेब म्हणते की हे प्रकरण थंड अवस्थेत ठेवा. प्रकरण बेनोळ्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन पोचलं आहे, आर्थिक गुन्हे शाखेकडून आला आहे. फक्त त्या ठिकाणी नियुक्ती जर जे ऑडिटर रिटायरमेंट झाले त्या ठिकाणी जर दुसरे व्यक्ती आले ते आम्ही म्हणते FIRची कॉपी देतो. मग हे जर म्हणते का हे प्रकरण खरं आहे तर मग यांना भीती कशी पाहिजे? यांनी चोर नाही ना, मग त्या या लोकांना भीती कशी पाहिजे? जर या प्रकरणात आम्हाला आत येणाऱ्या 15-20 दिवसात न्याय मिळाला नाही तर आम्ही तहसीलसमोर तालुक्यातले सगळे मच्छीमार उपोषणाला बसणार आणि हायकोर्टामध्येही जाणार, पण प्रकरण मागं हटणार नाही.
आपल्यासोबत होते दिलीपजी पोहणे, एक या संस्थेचे सभासद आहेत ते. त्यांनी माहितीच्या अधिकारात विविध कागदपत्रसुद्धा गोळा केले आणि या संस्थेसंदर्भात काय व्यवहार सुरू आहे या संदर्भात त्यांनी शासन दरबारसुद्धा पाठपुरावा करत आहे आणि त्यांनी बोलून दाखवलं आहे की जर मला न्याय नाही मिळाला तर आम्ही सर्व भोई बांधव सर्व वरुड तहसील कार्यालयासमोर उपोषणसुद्धा बसणार आहेत. सर, आपण या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत कुठे कंप्लेंट केली नाही का?
कंप्लेंट केली ना, OSD साहेबापर्यंत प्रकरण गेलं आहे, SPपर्यंत गेलं आहे, पण ते प्रकरण राजकीय दबाव असला म्हणजे या संस्थेमध्ये राजकीय लोक आहे, सगळे पोटभरासाठी उतरले आहे. ज्या लोकांनी कधी जेल पाहिलं नाही, आता आम्ही लहान, माझ्यावर कमी वयात केस लागली. हे जे आता बोलून राहिले संस्थेचे सचिव विक्रमभाऊ ठाकरे यांना त्यावेळेस माहिती नव्हतं का अप्पर वर्धाची लढाई जी आम्ही भांडलो 11 वर्ष, आम्ही 17 लोकांनी जेल भोगली, काही वेळा भांडणं केले, काही वेळा केसेस केल्या. यांचे वडील आमदार असताना एकही वेळा अधिवेशनात मुद्दा नाही टाकला. मी ज्यावेळा आमसभेत त्यांना एका आमसभेत प्रश्न विचारला होता का सचिव साहेब तुम्ही आमसभेत किती वेळा मुद्दे टाकले हे तुम्हाला माहीत आहे काय म्हणे, तर मला त्याही वेळेस उलटेच बोलले. आणि आता ते या संस्थेला जोड म्हणजे बनते ना संत्रा एखाद्या झाडाला जर फळं आले तर 100 लोक गोटे मारतात, तशी या संस्थेची परिस्थिती झाली आहे. आणि हे प्रकरण दाबण्यासाठी मोठ्या प्रमाणात राजकीय नेते याच्यामध्ये हात टाकून राहिले आणि आमच्या गरीब लोकांमागं ना कोणी आमदार आहे ना कोणी खासदार आहे, आम्हीच आहे. जर आम्हाला याचा न्याय मिळाला नाही तर आम्ही तहसीलसमोर आणि हायकोर्टामध्ये जाणार आहे, पण हे प्रकरण दबू देणार नाही.
खरंच नेमकं काय प्रकरण आहे हे न्यायप्रविष्ट आहेत आणि वरिष्ठ डिपार्टमेंटच्या दालनातसुद्धा पोहोचलेलं आहेत, परंतु नेमकं काय याच्या काय निकाल लागते हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आज दिलीपजी पोहणे यांनी बोलून दाखवलं आहेत की मला न्याय नाही मिळाला तर मी वरुड तहसील कार्यालयासमोर माझ्या सर्व असंख्य भोई बांधवांसोबत मी उपोषणाला बसणार आहेत. उपोषणाला बसल्यानंतर याला न्याय न्याय मिळते का हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकू बावनीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.